तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
साक्री जनराज्य न्यूज नेटवर्क. धुळे जिल्ह्यातील साक्री येथील प्रभाग पाच, आठ आणि सतराच्या विविध विकास कामांच्या निविदा खुल्या करीत नसल्याचा निषेधार्थ प्रशासनाच्या विरोधात नगरसेविका मनीषा देसले, मावळत्या नगराध्यक्ष जयश्री पवार यांचे अन्नत्याग आंदोलन आज दुसऱ्या दिवशी गंभीर स्वरूप घेत असून सामान्य नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. तर दुसरीकडे अकार्यक्षम प्रशासनाविरोधात तीव्र संताप जनमानसातून व्यक्त केला जात आहे. शहरातील विकास कामांच्या निविदा मागील तीन महिन्यापासून खुल्या केल्या जात नाही. मुख्याधिकाऱ्यांनी मनमानी कारभार चालविला असून शासकीय अधिकारी हे राजकीय आविर्भावात वावरत असल्याचा गंभीर आरोप संतप्त उपोषणकर्त्या महिला पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर दुसरीकडे याला नेमके पाठबळ कुणाचे असाही संतप्त सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे. एवढेच नव्हे तर मागणी असलेल्या कामांच्या निविदांनंतर प्रकाशित झालेल्या इतर निविदांचे तात्काळ कामासंदर्भात आदेश देखील काढण्यात आले आहेत. मग आमच्या विकास कामांना विरोध का अशी मागणी सौभाग्यवती देसले, सौभाग्यवती पवार यांच्यासह आंदोलनात सहभागी झालेल्या बांधकाम सभापती उज्ज्वला भोसले, नगरसेविका जयश्री पगारिया, ॲडव्होकेट पूनम काकुस्ते शिंदे, पाणीपुरवठा सभापती दीपक वाघ यांच्यासह हेमंत पवार, विजय भोसले, विनोद कुमार पगारिया, महेंद्र देसले आदींनी केली आहे. आज अन्नत्याग आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता पोलीस प्रशासनासह ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी उपोषणकर्त्यांचे वैद्यकीय परीक्षण केले. आता तात्काळ उपोषणावर तोडगा निघून उपोषणकर्त्यांच्या जीविताची काळजी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेत शहरातील सामान्य नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सुरू असलेला महिला लोकप्रतिनिधींचा लढा थांबवावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून आता होऊ लागलेली आहे.
Audio Jungle.